जिल्ह्यातील गावागावात विशेष जत्रेचे आयोजन, महायुती सरकारचा पुढाकार. उद्या सायंकाळी पाच वाजता आपल्या जिल्ह्यातील विविध गावांमध्ये लाभार्थी सन्मान यात्रा अंतर्गत एक विशेष जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या जत्रेत महायुती सरकारच्या जनहितासाठी चालवलेल्या योजनांची माहिती व नोंदणी केली जाणार आहे. या खास कार्यक्रमात नागरिकांना अनेक मनोरंजक उपक्रमांचा अनुभव घेता येईल. कार्यक्रमात मॅजिक शो, विविध खेळ, चहावर चर्चा आणि मेहंदी कला यासारखे आकर्षक खेळ आयोजित केले जाणार आहेत. त्याचबरोबर मोठ्या एल ई डी टीव्हीवर फिल्म स्क्रीनिंग देखील करण्यात येईल, ज्यामुळे उपस्थितांना मनोरंजनाचा आनंद घेता येईल. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की या जत्रेत सरकारी योजनांची माहिती एल ई डीच्या माध्यमातून देण्यात येईल. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांना योजनांची माहिती देणे आणि त्यांच्या समस्या जाणून घेणे आहे. तुम्हाला आमच्या जत्रेत सहभागी होण्याची आमंत्रण आहे, जिथे आपण आपल्या हक्कांची माहिती घेऊ शकता आणि विविध उपक्रमांचा आनंद घेऊ शकता. चला एकत्र येऊया आणि आपल्या समुदायासाठी एकत्रितपणे काम करूया.